नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सव्वीस एप्रिलला आलेले आहे स्वामी पुण्यतिथी आणि स्वामी पुण्यतिथीनिमित्त देखील आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. तर वीस ते वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलपर्यंत आपण या सप्ताह काळामध्ये अनेक सेवा करत असतो. स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करत असतो, गुरुचरित्राचे पारायण करत असतो, तर अशा अनेक सेवा करत असतो. तर या सप्ताह काळामध्ये ज्यांना गुरुचरित्र पारा पारायण करण्याची इच्छा आहे पण काही कारणामुळे ते शक्य होत नाही, तर त्यांनी कोणती सेवा करावी? अगदी दीड ते दोन तासामध्ये आपल्याला एक सेवा करायची आहे, तर ती कोणती सेवा करावी, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सु सबस्क्राईब करा. तर वीस तारखेपासून गुरुचरित्र पारायण पारायणाचा सप्ताह सुरू होत आहे. अनेक स्वामी भक्त या सप्ताहामध्ये भाग घेत असतात. वीस तारखेला पारायणाचा पहिला दिवस असतो आणि त्याचा शेवट हा सव्वीस तारखेला असतो, कारण सव्वीसला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. गुरुचरित्र पारायण करणे प्रत्येकालाच वाटते आणि हे पारायण घरामध्ये अवश्य करावे. खूप दिव्य अनुभव या पारायणाचे आहेत. तर हे पारायण तुम्ही केंद्रामध्ये देखील करू शकता किंवा घरात देखील करू शकता. खूप प्रभावी आहे. पण काही कारणाने जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर त्यांनी फक्त या एका ग्रंथाचे पठण करावे, ज्यामुळे तुम्हाला सप गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळेल. तर सप्ताह काळामध्ये काहींना जर पारायण करणे शक्य होत नसेल, गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल, घरामध्ये लहान मुलं आहेत किंवा इतर अडचणी आहे ज्यामुळे पारायण करू शकत नाही, तर त्यांनी श्री सप्तशती गुरुचरित्र सार तर या ग्रंथाचे देखील तुम्ही पठण करू शकता. तर या ग्रंथाचे पठण केल्याने देखील तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळेल आणि गुरुचरित्र पारायण करणे शक्य होईल तर त्यांनी अवश्य गुरुचरित्र पारायण करा आणि ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी सप्तशती गु गुरुचरित्र गुरुचरित्र सार या ग्रंथाचे पठण करा. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे आणि प्रत्येक अध्यायाची खूप सुंदर अशी फलश्रुती देखील आहे. तुमच्या अशक्य गोष्टीही गुरुचरित्र पारायणाने दूर होतात आणि ज्या अडचणी आहे तर ज्यामुळे तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकत नाही, तर अशा वेळी सप्त सप्तशती गुरुचरित्र पारायण तुम्ही अवश्य करा, ज्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे फळ मिळेल. हे पारायण तुम्ही सात दिवसांचेही करू शकता किंवा रोजही तुम्ही पारायण करू शकता. फक्त दीड ते दोन तास लागतात या पारायणाला. गुरुचरित्र पारायणाचे काही नियम पाळावे लागतात. तर सात दिवसामध्ये जर तुम्ही हे हे पारायण दोन वेळेमध्ये म्हणजेच सकाळी आणि संध्याकाळीही तुम्ही करू शकता. या ग्रंथाचे पारायण एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करा, पण ज्यांचे घरामध्ये लहान बाळ असेल तर त्यांनी दोन वेळेमध्ये केलं तरीही चालेल. सप्तशती गुरुचरित्र पारायणाचे तुम्ही सात दिवस किंवा तीन दिवस किंवा एक दिवसही तुम्ही सर्व अध्याय पठण करू शकता. अगदी छोटे छोटे अध्याय आहे आणि सप्तशती सप्ताह काळामध्ये सात दिवसांचं करायचं असेल तर त्यामध्ये देखील नियम दिलेले आहेत. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक ते सात अध्याय पठण करायचे आहे. प्रथम श्री दत्तात्रय स्तोत्रमचे पठण करावे. चंचल मन, आपले मन इकडे तिकडे भ भरकटत असते, तर ते स्थिर करण्यासाठी आपल्याला दत्तस्तोत्रमचे पठण करायचे आहे. त्यानंतर प्रत्येक ओवीतील तिसरं अक्षर रांगेने खाली वाचे वाचत गेल्याने श्रीमद भगवत गीतेतील पंधरावा अध्याय वाचण्याचे श्रेय आपल्याला मिळत असते. अतिशय प्रभावी हा ग्रंथ आहे. तर नक्कीच तुम्ही तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नसेल तर अवश्य तुम्ही सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे तुम्ही पठण करू शकता. यामध्ये देखील आपल्याला काही नियमांचे देखील पालन करायचे आहे. तर या ग्रंथाचे पारायण करत असताना म्हणजेच या सप्ताह काळामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. मांसाहार वर्ज्य करायचा आहे. यासोबतच कांदा लसूण वर्ज्य करता आलं तर अवश्य वर्ज्य करा. त्यासोबतच परअन्न देखील आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तर हे काही नियम आहे. तर या नियमांचे पालन करूनच आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचे आहे, तरच आपण केलेल्या सेवेचे आपल्याला फळ मिळते. आणि या सप्ताह काळामध्ये आपण जेव्हा पारायण करणार आहोत तर या काळामध्ये तुम्ही सात्विक अन्न ग्रहण करावे. या ग्रंथाचे देखील तुम्हाला जितके पारायण करणं शक्य होईल तितके तुम्ही या सप्ताह काळामध्ये म्हणजेच वीस ते सव्वीस एप्रिलपर्यंत तुम्ही जितके होतील तितके पारायण तुम्ही करू शकता. तर अवश्य तुम्ही स्वामी पुण्यतिथीनिमित्त तुम्ही या सप्ताह काळामध्ये तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही अवश्य सप्तशती गुरु गुरुचरित्र सार या ग्रंथाचे पारायण तुम्ही या सप्ताह काळामध्ये करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.